नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहे दोडक्याची दाटसर अशी रस्सा भाजी. तर कमी मसाल्यामध्ये झटपट अशी ही भाजी तयार होते आणि चवीला तर अगदी छान लागते. तर या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर याआधी मी दोडक्याच्या सुक्या भाजीचा व्हिडिओ देखील चॅनलवरती टाकलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग आज हा दोडक्याचा दाटसर असा रस्सा कसा करायचा ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता दोडक्याची दाटसर अशी रस्सा भाजी करण्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. पाव किलो दोडका घेतलेला आहे. दोडक्याच्या वरच्या शिरा काढून टाकल्यानंतर अशा पद्धतीने दोडका कट करून घेतलेला आहे. खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त लहान तुकडे न करता मध्यम आकाराचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तर भाजीसाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी ते एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर याचं एकत्रित आपल्याला आता वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी इथं वाटण बनवून घेतलेलं आहे. एक छोटा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. तर या चमच्याने मी 4 चमचे होईल इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घेतलेलं आहे. तर भाजीची सगळी तयारी झाल्यानंतर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने 1-2 चमचे होईल इतकं तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये दोडका भाजून घ्यायचा आहे. तर दोडक्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यानंतर मग दोडका इथे भाजायला घ्यायचा आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी दोडका घातलेला आहे. दोडका मऊ होईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने वर खाली करायचा, जर जोरात जर वर खाली करायला गेलो किंवा परतून घ्यायला गेलो तर दोडका मोडू शकतो. तर हलक्या हाताने हे वर खाली करून घ्यायचं, म्हणजे दोडक्याच्या फोडी मोडत नाहीत. तर याच्यावरती काळे डाग पडेपर्यंत याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर मी आणखी थोडा वेळ भाजून घेणार आहे. dodkyachi rassa भाजी करताना नेहमी दोडका अशा पद्धतीने तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे दोडक्याच्या रश्श्याला खूप छान चव येते. तर मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं दोडका तेलामध्ये परतून घेतल्यानंतर दोडक्यावर हलके असे डाग पडलेले आहेत आणि दोडका मऊ देखील झालेला आहे. तर दोडका भाजून झालेला आहे. तर असे डाग पडल्यानंतर दोडका काढायचा आहे. खूप जास्त ही डाग पडायची वाट बघायची नाही, हलके कुठेतरी कुठेतरी असे डाग पडायला लागले की दोडका काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त ही डाग पडलेले नाहीत, तर हलके असे डाग पडलेले आहेत. तर आता आपण दोडका काढून घेऊया.
दोडका काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी परत 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तर हे तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी वाटण घातलेलं आहे. तेलामध्ये वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटण भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि लगेच भाजलं जातं. तर हे वाटण खूप जास्त आत्ताच जर भाजून घेतलं तर आपण याच्यामध्ये टोमॅटो घातल्यानंतर ते खूप जास्त भाजलं जातं, म्हणून अर्धा मिनिटच, अंदाजे अर्धा मिनिट भाजल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कारण हे टोमॅटोसोबत देखील आणखीन भाजलं जातं, त्यामुळे करपण्याची शक्यता असते. म्हणून एक अर्धा मिनिट झाल्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो देखील थोडासा मऊ होईपर्यंत या वाटणासोबत आपण परतून घेऊया. तर टोमॅटो खूप जास्त गाळ करायचा नाही, तर हलका असा मऊ होईपर्यंत या वाटणासोबत परतून घ्यायचा. थोड्या वेळातच टोमॅटो हलका मऊ झालेला आहे आणि वाटणाचा रंग देखील बदललेला आहे. तर वाटण भाजून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. अर्धा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा पाव चमचा हिंग, कांदा लसूण मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हे कोरडे मसाले या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. तर अर्धा एक मिनिट मध्यम आचेवरती परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला रंग छान येतो किंवा तरी खूप चांगली येते, तरीदार असा रस्सा होतो. म्हणून अशा पद्धतीने कोरडे मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे फोडणीमध्ये. मसाले परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी भाजून घेतलेला दोडका घातलेला आहे. दोडका घातल्यानंतर देखील फोडणीमध्ये अर्धा एक मिनिट मध्यम आचेवरती चांगला परतून घ्यायचा आहे किंवा मसाल्यामध्ये सगळीकडून अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने करायचा आहे, कारण जर आपण खूप जोरात करायला गेलो तर दोडक्याचे सगळे तुकडे पडतात. दोडका मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर मी जवळपास 2.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. उकळलेलं गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीला तरी छान येते आणि पटकन उकळीसुद्धा येते. तर पाणी घातल्यानंतर अशा पद्धतीने हे थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे. तर याला एक चांगली दणकून अशी उकळी काढायची आहे. तर गॅस मोठ्या आचेवरती केलेला आहे आणि आता थोडा वेळ वाट बघायची आहे. तर मी ते बरोबर 2.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर भाजी आपली शिजून झाल्यानंतर रश्श्याची क्वांटिटी खूप कमी येते, म्हणून पाणी थोडंसं जास्तच ओतलेलं आहे. तर मी तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर थोड्या वेळातच रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे.
अशा पद्धतीने दणकून उकळी आली की एक 15 ते 20 सेकंद मोठ्या आचेवरतीच रस्सा उकळवून घ्यायचा आहे आणि 15 ते 20 सेकंदानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती रश्श्याला दाटसरपणा येईपर्यंत किंवा दोडका चांगला शिजेपर्यंत मध्यम आचेवरतीच असा उकळत ठेवायचा आहे. तर इथं गॅस मध्यम आचेवरती केल्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण जे आपण करून घेतलेलं आहे ते घालायचं. तर हे घातल्यानंतर परत रश्श्यामध्ये थोडंसं असं ढवळून घ्यायचं आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, 7 ते 8 मिनिटं मी मध्यम आचेवरती रस्सा उकळवत ठेवलेला होता. 7 ते 8 मिनिटानंतर रस्सा दाटसर असा झालेला आहे आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे, चमचमीत तरीदार असा हा रस्सा दिसत आहे. तर दोडक्याचा दाटसर असा रस्सा झालेला आहे. तर आता गॅस मी बंद केलेला आहे. तर एकदा या पद्धतीने दाटसर अशी रस्सा भाजी करून बघा, खूप मस्त होते. करून बघा. जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.